शिराळा तालुक्यातील बिळाशी येथील खडी क्रशरच्या स्फोटामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे. तर खडी क्रशर बंद न केल्यास लोहार कुटुंबीय उपोषण करणार आहेत. शिराळा तालुक्यातील बिळाशी येथील खडी क्रशरमध्ये केल्या जाणाऱ्या स्फोटामुळे घरांना तडे गेले असल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. हीच बाब लक्षात घेऊन ग्रामस्थांनी खडी क्रशर बंद करण्यात यावेत या मागणीचे निवेदन प्रशासनाला देऊनही कोणतीच कारवाई करण्यात आली नसल्याने लोकातून संताप व्यक्त होत आहे. गेल्या 5-6 वर्षांपासून येथे खडी क्रशर सुरू आहे. या ठिकाणी वरचेवर सुरुंग लावण्यात येत आहेत. यावेळी होणाऱ्या स्फोटांची तीव्रता मोठी असल्याने संपूर्ण गावास हादरा बसत आहे. लोहार साळुंके कुटुंबियांची घरे पूर्व बाजूस वारणा डाव्या कालव्याशेजारी असल्याने बऱ्याच घरांना भिंतींना भेगा पडल्या आहेत. त्यामुळे लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. येथून जवळच जिल्हा परिषद मराठी शाळा आहे. शाळेच्या पाठीमागे सार्वजनिक नळ पाणी पुरवठ्याची जीर्ण झालेली धोकादायक अवस्थेची टाकीही आहे. स्फोटामुळे शाळेच्या इमारतींनाही तडे गेले असल्याने विद्यार्थ्यांच्याही जीवितास धोका निर्माण झाला आहे.
आनंद मुरलीधर लोहार यांचे क्रशर तात्काळ बंद न झाल्यास आम्ही उपोषणाचा इशारा देतो आणि सहकुटुंब सहपरिवारसह आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
मीटरवर आहे, तर ते जे जिल्हा परिषद शाळा जवळ असल्यामुळे त्याच्या ओपन ब्लास्टिंगमुळे शाळेला तडे गेले आहे. तसेच आमची पाण्याची गावची पाण्याची पिण्याची टाकी आहे तीसुद्धा त्याचे तडे गेलेले आहेत. शेवटी तिथून स्मारक 254 मीटरवर राष्ट्रीय स्मारक आहे आमचे, तर त्याचे स्तंभाचे सुद्धा तडे गेले आहेत. हायस्कूल त्याच्या शेजारी आहे आणि ते सुद्धा, आणि डावा कॅनॉल जे आहे पाणी येणारा तो पूर्णपणे ढासळलेला आहे.
SBN Marathi, Shivaji Kumbhar, Shirala.